गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. इचलकरंजी शहरात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय कांबळे युवा मंच आणि चौंडेश्वरी युवा फाउंडेशनच्या वतीने स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर इचलकरंजी शहराच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्नासह सर्व मूलभूत प्रश्न निश्चितपणे सोडवू, अशी ग्वाही इचलकरंजी शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय कांबळे यांनी दिली. प्रारंभी स्वागत बाबासाहेब कोतवाल यांनी तर प्रास्ताविक प्रकाशराव सातपुते यांनी केलं. पुढे बोलताना संजय कांबळे यांनी, मी एकवीस वर्षांपासून नगरसेवक म्हणून काम करत आहे. या कालावधीत उपनगराध्यक्ष, बांधकाम सभापती, पाणीपुरवठा सभापती अशी विविध पदे भूषवली. या काळात शहरातील अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याबरोबरच विविध लोकोपयोगी विकास कामं केली. सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या आपल्या ध्येयामुळेच महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी आपल्याला दिलेला पाठिंबा पाहता मला नवी ऊर्जा मिळाली आहे. त्यामुळेच आपण विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची इच्छा बाळगली. त्यानुसार काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, आमदार सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेऊन महाविकास आघाडीकडून उमेदवारीची मागणी केली. त्यावेळी नेत्यांनी तयारीला लागण्याचे आदेशही दिले असल्याचं सांगत मला सर्वांनी पाठबळ देण्याची विनंती केली. याप्रसंगी मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके यांनी शहराचा पाणी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने गत पाच महिन्यात खासदार धैर्यशील माने यांनी किमान बैठक लावण्याची तसदी घेतली नाही. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रयत्न करणं अपेक्षित होतं. त्यामुळे यंदा परिवर्तन घडवून सर्वांना सदैव सोबत घेऊन जाणाऱ्या संजय कांबळे यांच्या पाठीशी राहूया असं आवाहन केलं. यावेळी प्रकाश मोरबाळे, उदय बुगड, प्रमोद पाटील, सुहास जांभळे, रियाज चिकोडे, सयाजी चव्हाण, संतोष कांदेकर, विश्वनाथ मुसळे, शीतल दत्तवाडे आदींनी मनोगत व्यक्त केली व पक्षाने त्यांना उमेदवारी दिल्यास महाविकास आघाडी एकजुटीने त्यांच्यासोबत राहील असा विश्वास दिला. या मेळाव्यास चंद्रकांत शेळके, धोंडीराम कस्तुरे, मुरलीधर निमणकर, शिवाजी शिंदे, सुरेश भुते, प्रमोद मुसळे, आनंदराव साखरे, विलास पाडळे, मधुकर वरुटे यांच्यासह देवांग कोष्टी समाजाचे सर्व पदाधिकारी, महिला तसेच युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेळावा यशस्वी होण्यासाठी संजय कांबळे युवा मंच आणि चौंडेश्वरी युवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. आभार पंडित ढवळे यांनी मानले.